दिवा परिसरातील शिळगाव येथे राहणारे दैनिक अक्षराज वृत्तपत्राचे प्रतिनिधी पत्रकार विनोद वासकर यांना शिळफाटा चौकात दोन तरुणांनी जब्बर मारहाण केल्याची घटना शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. शिळगावातील ग्रामदैवतेच्या जमिनीच्या वादातून सदर प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदरच्या घटनेमुळे शिळगावातील ग्रामस्थ शीळ डायघर पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येने जमले होते. पत्रकार विनोद वासकर यांना पुढील उपचारासाठी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रकरणी हल्लेखोर राहुल काटे आणि जितू आलिमकर या दोघांनी शीळ गावातील भ्रष्टाचाराच्या बातम्या प्रकाशित करत असल्याने मारहाण केल्याचं समजतंय. मारहाण केल्यानंतर दोघेही आरोपी फरार झाले असून डायघर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून लवकरच गुन्हा दाखल करणार असल्याची पोलिसांनी माहिती दिली. प्रकरणी सदर घटनेचा Thane दिवा पत्रकार संघटनाकडून निषेध व्यक्त होत असून दोन्ही आरोपींना तात्काळ अटक करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी होतीये. तर कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी पत्रकारांवर केलेला हल्ला हा संविधानावर केलेला हल्ला असल्याचं म्हटलंय. हल्ला करणाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
पत्रकारावर हल्ला करणं म्हणजे हा एक संविधानावर केलेला हल्ला आहे. कारण तुम्ही आम्ही बोलता की लोकशाहीचे चार स्तंभ आणि त्याच्यातले एक स्तंभ म्हणजे पत्रकारिता आहे. पत्रकारावर हल्ला करणं ज्यांनी केला असेल त्याच्या गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे.